वा, टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांसाठी. मागचे मागचे हात वा जरा, हात वाहू द्या. हा वाजवा टाळ्या. तुमच्या बंद झाल्या आणि त्यांच्या चालू झाल्या. वा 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 वा. असे टाळ्या वाजवणारे ना असं कौतुक करणारे पाहिजे. इकडे लक्ष द्या. खरं सांगू का महाराज, आज मला एका गोष्टीचा आनंद वाटतो. महाराज दोन्ही मृदुंगाचार्य तुम्ही माझ्यासारखं बोलू नका, हा तरी म्हणा नाही तर नाही तरी म्हणा. अरे माता भगिनींनो, आता या दोघांचे हात दुखायला लागले, वाजून वाजून लागले हात दुखायला. तर घरी जाऊन यांच्या घरचे, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचे आई वडील यांचे हात दाबून देतील. देतील का नाही महाराज? माझ्यासारखं बोलू नका, हा तरी म्हणा नाही तर नाही तरी म्हणा. माझा हातपाय दुखायला लागले उड्या मारून उड्या मारून उड्या मारून, तर माझे घरचे हातपाय दाबून देतील. पण यांचा गाऊन गाऊन जर गळा दुखायला लागला, घरी गेल्या विचार करा, घरी गेल्यावर एवढा आवाज एवढा सोपा आहे होय. हा, जर गळा दुखायला लागला तर काय करायचं सांगा ना. म्हणता येईन का बायकोला, बाई माझा गळा दुखतोय दे तेवढा. हा म्हणा ना तुम्ही, हा द्या गळा दाबून नाही का. थांबा सप्ताह द्या मग पाहू पुढचं काय करायचं. इकडे लक्ष द्या पण महाराज, इकडे इतकं गोड गायन, इतकं गोड सुंदर. महाराज काही लोकांना इतका गळा असतो, इतका गळा असतो, आणि काही लोकांचं नुसतं नरड असतं, नरड. हा म्हशीचा आणि त्याचा आवाज सारखाच. ते बोलायला लागले लोक म्हणतात नको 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 नको, त्याच्याजवळ नाही बोलाय, ऐकायचंच नाही त्याचं. महाराज एवढं सुंदर गायन, एवढं सुंदर, माझ्या माता भगिनींना तर खरंच धन्यवाद दिले पाहिजे. हा तुळशी वृंदावन, वा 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 वा. खरंच दिंडीत सुद्धा चालताना, हा यंदा दिंडीत बरीच लोक होती महाराज, दिंडीत सुद्धा चालताना कोण माता माऊलींनी कोण झेंडे घेतले, कोण तुळशी वृंदावन, मी व्हिडिओ मध्ये पाहत होतो, कोण टाळ वाजवते, कोण कशाचे कशाच्या निमित्तानं नाही का महाराज. लय आनंद असतो महाराज, लय आनंद असतो. इकडे लक्ष द्या, लय आनंद असतो. अहो आता तुमची एकटी दिंडी चालती, पण ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात काय सांगू तुम्हाला, इतका आनंद, इतका आनंद. दिंडी जाऊन पोहोचली पुण्यात. दोन दिवसाचा मुक्काम असतो दादा पुण्यात ज्ञानोबारायांच्या सोहळ्याचा, दोन दिवसाचा. आणि पुन्हा सासवडला दोन दिवसाचा असतो बरं का, एकादशीचा एक आणि दुसऱ्या द्वादशीचा एक, दोन मुक्काम असतात, दोन मुक्काम. पुण्यामध्ये मुक्काम. आणि पुण्यात एक वैशिष्ट्य आहे दादा त्या पुणेकरांचा, आभार मानले पाहिजे बिचाऱ्यांचे. नुसत्या दिंड्या पुण्यात गेल्या का इतका खाऊ वाटीत्यात, इतका खाऊ वाटीत्यात, काय सांगू तुम्हाला. त्यावेळेस आता आपल्याकडं अंधार उशिरा होतो, होतो की नाही? तुम्ही झोप नाही ना आले, तुम्हाला थोडा अभिमानान काहीतरी अंधार जरा उशिरा होतो, होतो की नाही? हा मग काय झालं, हरिपाठ सहालाच संपला. त्या दिवशी मुक्काम ती पुण्यात असल्यामुळे दिवसभर रिकामे होते, हरिपाठ लवकर चालू केला सहाला. पुण्याचं लोक नाव घेतात, चला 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 जाऊ पुण्यात फिरायला. सगळ्या गेल्या, पण जाताना काहीतरी रिकामी गेल्या का, चांगल्या युरियाचे मोठे मोठे गोणपटे घेऊन गेल्या. बरं गेल्या जिथं वाटप दिसन तिथं भरव गोणपट, भरव गोणपट, हे दिसलं का ठेवीनच काही महाराज. लय गोण्या भरून आणल्या, तोंड बांधून आणलं, पार दमल्या म्हातारे येता येता आल्यावर रावठीत आणलं, रावठीत सोडलं. सोडल्याच्या नंतर तेवढ्यात म्हणली बया उगाच ज्ञानेश्वर महाराज म्हणले का पुण्याची गणना कोण करी, हरिपाठच गेला आमचा. पुण्यावरून डायरेक्ट पुण्यातच हरिपाठ गेला. खायला मिळाल्यावर कोणी कोणाची गणना करी. तुमचं जाऊ द्या, आमच्या लोकांना तारीख मिळाल्यावर आम्ही कोणाची लाल करतो. अवघडच कार्यक्रम झाला. इकडे लक्ष द्या. अंगीकार केला, ए बरा केला अंगीकार, हा माझा तुम्ही घेतला भार. हा अभंग असा डोक्यात नाही हृदयापर्यंत गेला पाहिजे. बरा केला अंगीकार, माझा तुम्ही घेतला भार. पुढं पुढं ऐका. आता निळोबरायांनी देवाकडं पाहिलं, देवा अरे बरा अंगीकार केला रे, नाही तर काय झालं असतं माहिती का?
आमचे एकनाथ महाराज म्हणले ना, बाबा ए देवानं आमचा अंगीकार केला नाही तर काय झालं असतं माहिती का? काय हे जीवन तुम्हाला मला जरी इथं आल्याच्या नंतर नरदेहाला आल्याच्या नंतर कळालं नसतं ना तर काय झालं असतं?
हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
मंडळी, महाराजांनी आता पिंगळा काढलाय, मग त्या पिंगळ्याचा आनंद घ्यायचा आपल्याला. मंडळी, ज्याला उभं राहून नाचायचे त्याने उभं राहून नाचा, कोणाला बंधन नाही. आनंद घ्यायचा. आणि जो पांडुरंगाच्या दारात नाचल त्याच्या आयुष्यात त्याला काही कमी पडायचं नाही. माता माऊली लाजायचं नाही. हा राहा उभे. हा
हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं
हा उभे राहा, उभे राहा.
हे जरी नाही कळलं.
मी आहे का नाही?
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे. बोला मी वर्तमान खोटे, बोला मी वर्तमान खोटे, बोला मी वर्तमान खोटे, बोला मी वर्तमान खोटे, वर्तमान खोटे.
येळकोट येळकोट! सदानंदाचा गहिनीनाथ महाराज की.
दासाचं दाखवण घ्या कुणी, दासाचं दाखवण घ्या कुणी. कुंकू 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 कोणी
हरिदास महाराजांसाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि कोणीच उठून न नाचल्यामुळे त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. डीजेच्या मसनी बंद पडल्या अन्नापूरमध्ये, डीजेच्या मसनी तरी गडी नाचायचं थांबणीत का घेतली होती म्हणून. आणि इथं पांडुरंगाच्या मंदिरात नाचायचं एक गडी सुद्धा उभा राहिला नाही. अरे म्हातारी माणसं नाचात्यात तरणी बांधली ती बाहेर. काय मजा आहे का बघा. हा
हरे रंगी नाचे हरे रंगी नाचे हरे रंगी नाचे.
धन्य या जगी तोची हरिरंगी नाचे. हरीच्या मंदिरात जो नाचतो तोच धन्य आहे. डीजेच्या समोर डीजेच्या मसनी बंदी होईपर्यंत नाचणारा धन्य होऊ शकत नाही. हा फार फार त्याची पॅन्ट वल्ली होऊ शकते, याच्या पलीकडे त्याच्या आयुष्यात त्याला काही होऊ शकत नाही. ऐका ना महाराज, देवाच्या दारात नाचायला कधीच लाजू नका. देवाच्या दारात नाचायला कधीच लाजू नका. नाचुंगी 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 हरिगुणत गावत नाचुंगी. ऐका ना महाराज, नाचता नाचता गळला देवाचा पितांबर. देव सुद्धा नाचला नामदेवरायांच्या कीर्तनात. ऐ नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नाचता नाचता गळला देवाचा पितांबर. देव सुद्धा पांडुरंगाच्या मंदिरात, देव सुद्धा नामदेवरायांच्या कीर्तनात नाचला. हा नाचण्याचा आनंद फक्त इथंच घ्या. हा
हो नाचू कीर्तनाचे रंगी, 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 नाचू कीर्तनाचे रंगी.
महाराज.
मावशीसाठी, त्या ताईसाठी टाळ्या वाजवा एकदा. वाजवा वाजवा वाजवा. तुम्ही नका माग पाहू, तुम्ही तर कुठल्याच नाही. आता नका माग पाहू, इकडे लक्ष द्या. ऐका महाराज, ए टाळ का वाजवायचा कीर्तनात? नीट ऐका एक वाक्य. कीर्तनात का वा टाळ वाजवायचा? अहंकाराचा विटाळ घालवण्यासाठी गळ्यात टाळ घालायचा महाराज. हा, अहंकाराचा विटाळ घालवण्यासाठी.